बळीराजा समवेत खासदार श्रीरंग बारणे यांनी अनुभवला बैलगाडा शर्यतीचा थरार. तळेगाव दाभाडेचे ग्रामदैवत श्री डोळसनाथ महाराज यांच्या उत्सवानिमित्त आयोजित करण्यात आलेल्या बैलगाडा शर्यतीला मावळ लोकसभा मतदारसंघातील शिवसेना महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांनी भेट दिली आणि बळीराजाबरोबर बैलगाडा शर्यतीचा थरारही अनुभवला. खासदार बारणे यांनी तळेगाव येथील बैलगाडा शर्यतीच्या घाटाला भेट दिली. त्यावेळी त्यांच्या समवेत युवा सेनेचे जिल्हाप्रमुख राजेंद्र तरस, शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख शरद हुळावळे, नवनाथ हारपुडे, सुनील हगवणे, राम सावंत, दत्ता चोरगे, सुनील मोरे आदी पदाधिकारी होते. श्री डोळसनाथ महाराज उत्सव समितीचे अध्यक्ष मिथुन काकडे, सरचिटणीस सुधीर सरोदे, खजिनदार प्रणव दाभाडे, प्रसिद्धी प्रमुख स्मितेश भेगडे यांनी खासदार बारणे यांचे स्वागत केले. Bureau report, Sanwad Marathi live, Talegaon.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.